खोडद गट आणि आज आपण या ठिकाणी बाजममाई मातेचं दर्शन घेऊन आपण आज या ठिकाणी बोरीमध्ये या प्रचार कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे आणि त्यासाठी आपल्या तालुक्याचे आदर्श आमदार अतुलदादा त्यांच्या सौभाग्यवती गौरीताईंच्या हस्ते आपण या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. आज या ठिकाणी मी एवढंच सांगेल की हा बोरी खोडद गट आहे. या गटामध्ये आपण सर्वांनी जर बारकाईने विचार केला तर आपणाला जे 3 उमेदवार लाभलेले आहेत, अगदी श्रेष्ठींना मी धन्यवाद देईन की पूर्णपणे या गटाचा अभ्यास करून समाजमुख असलेले, समाजाशी रिलेटेड असलेले, समाजप्रेमी समाजामध्ये असणारे असे भौगोलिकदृष्ट्या सुद्धा ह्या गटाचा समन्वय साधला गेलेला आहे. तिकडं पारगाव असेल, मध्ये बोरी असेल, पश्चिमच्या कडेला तिकडं नगदवाडी असेल आणि तिन्ही उमेदवार आज या ठिकाणी मी सांगाल की संभाजी शेठ चव्हाण एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. नेहमी लोक म्हणतात आम्ही 80% समाजकारण, 20% राजकारण, पण आतापर्यंत या चव्हाण कुटुंबानं आदरणीय शिवाजी नाना असतील, संभाजी शेठ असतील, त्यांनी 100% समाजकारणच करत राहिलेले आहे. ते जर खरं राजकारणामध्ये असते तर आतापर्यंत फार पुढे गेले असते, कारण सगळ्या दृष्टीने ते परिपूर्ण आहे, समाजमुख आहे, त्यांनी एक आदर्श शेतकरी म्हणून त्यांचं नाव आहे. असे एक आदर्श असं व्यक्तिमत्व ह्या बोरीगाणामध्ये आपल्याला पंचायत समितीला लाभलेलं आहे. श्रेष्ठींनी फार विचार करून यावेळेला उमेदवार दिलेत असं मी या ठिकाणी म्हटलं तर वावगं होणार नाही. एक वेगळं अजातशत्रू असलेलं असं एक व्यक्तिमत्व आहे आणि ह्या भागामध्ये त्यांचा सातत्याने परिचय आहे. आज ते उमेदवार म्हणून जरी बोरीमध्ये आले असतील पण याच्या आधी सुद्धा ह्या भागामध्ये किंवा संपूर्ण गटामध्ये त्यांचा पर्सनली सगळ्यांशी कॉन्टॅक्ट आहे. शेतीच्या माध्यमातून असेल, काही वैयक्तिक मदतीच्या माध्यमातून असेल, असं एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व आपल्याला उमेदवार म्हणून लाभलेलं आहे आणि आपण ते यशस्वीरित्या एक प्रचंड बहुमताने निवडून देणार आहोत. कारण ह्या गटाला एक इतिहास आहे. ज्या वेळेला बोरीचा उमेदवार असतो त्यावेळेला पारगावचा असतो, दोन्ही उमेदवार किंवा पश्चिम पट्ट्यातला असतो, हे सगळे उमेदवार प्रचंड मताने निवडून जातात. शारदाताईच्या काळामध्ये शिवाजी शेठ होते आणि एक चांगला आदर्श आणि एक शुभ संकेत आहे या गटाचा. बोरी गटाला महिला उमेदवार तर 100% धार्जिणे असं मी ठोकपणे सांगेल. बोरी खुर्द आणि बोरी बुद्रुक काही वेगळं नाहीये, पण ज्या ज्या वेळेला बोरीला उमेदवारी म्हणजे एकदा शारदाताईंना आली, प्रचंड मताने लोकांनी निवडून दिला. साळवाडी मी वेगळी मानत नाही, बोरी खुर्द आणि बोरी बुद्रुक ही एकच गाव आहे हे मी अनेक वेळा नमूद केलेलं आहे. किंवा बोरी खुर्द हे बोरी बुद्रुकचाच भाग आहे. मी स्वतःचं सुद्धा उदाहरण सांगतो की केवळ आणि केवळ मी जर ह्या ठिकाणी असेल, खरेदी विक्री संघाचा चेअरमन झाला असेल किंवा कृषी उत्पन्नाला उपसभापती झाला असेल तर त्याचं 99% नाही 100% श्रेय मी बोरी बुद्रुकला देतो. कारण बोरी बुद्रुकनीच मला ही संधी दिलेली आहे. दोन्ही गावची सोसायटी एक आहे, भौगोलिकदृष्ट्या आम्ही तुटलो हा भाग वेगळा आहे, पण आजही बोरी बुद्रुकमुळेच मी उभा आहे आणि बोरी बुद्रुकच्या बोरी साळवाडी काय वेगळी नाही. आणि आज उमेदवारी ही बोरी बुद्रुकला मिळालेली आहे असं म्हटलं तर वावगं होणार नाही. अशा ह्या कल्पनाताई ह्या ज्या उमेदवार आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे. एक आदर्श सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. ते उच्च शिक्षित आहे. आज ते सक्षमपणे सरपंच पदावरती आमच्या काम करत आहेत, उत्कृष्ट शिकलेलं आहे. त्याचप्रमाणे पश्चिम पट्ट्या नगदवाडीच्या प्रगतीताई आहेत, ते पण शिक्षित आहेत. त्यांच्याही कुटुंबाला पार्श्वभूमी आहे. त्यांचे सासरे खरेदी विक्री संघामध्ये चेअरमन होते, पतसंस्थेचे चेअरमन होते, सोसायटीमध्ये चेअरमन होते. म्हणजे एक चांगली कुटुंब का ज्यांनी समाजाशी नाळ जोडलेली आहे त्या कुटुंबातले हे उमेदवार आहेत. आमचे कल्पनाताईचे सासरे आदरणीय पांडुरंग शेठ, आमचं दुर्दैव आहे गावचं, त्या सरपंच असताना ते अल्प काळात गेले, नाही तर खरंच गावचं आहे त्यांनी अजून चेहरा मला बदललेला असेल. ज्या माणसानं संपूर्ण आहे ती राष्ट्रवादी राष्ट्रवादी, आणि मी तर सांगतो त्यांच्या असणाऱ्या प्रामाणिकपणाचा सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी फायदा झालेला आहे. आदरणीय पवार साहेब असतील, अजितदादा असतील, वल्लभ शेठ असतील, वल्लभ शेठचे ते लाडके होते. वल्लभ शेठ कधी आम्हाला गेले का म्हणायचे तलवार आणली का, म्हणजे ते एक वेगळं त्यांनी त्यांच्या समाजामध्ये आणि अशा कुटुंबातील एक आदर्श महिला व्यक्तिमत्व कल्पनाताई त्या ठिकाणी उमेदवार आहेत. म्हणजे तिन्ही उमेदवार हे सक्षम आणि पूर्ण क्षमतेचे आहे आणि हे तिन्ही उमेदवार आपल्याला प्रचंड मताने 5 तारखेला जिल्हा परिषदमध्ये पाठवायचे. आता मी त्या व्यतिरिक्त थोडंसं सांगा, आदरणीय पवार साहेबांनी महिलांना आरक्षण दिलं. आरक्षणाचा हेतू काय होता? महिला सक्षम झाल्या पाहिजे, महिलांना सक्षमपणा येण्यासाठी त्यांना दिलेले, परंतु एका दिवसात येणं शक्य नाही. टप्प्याटप्प्याने महिला आल्या, पुरुषांनीच महिलांना प्रतिनिधित्व दिलं, त्यांनीच कारभार केला. ही परंपरा कुठेतरी थांबवायची आपल्याला आणि ती आता थांबलेली आहे. आता लोक पण ऐकण्याच्या मनस्थितीत नाही. महिला सरपंच आहे, महिला प्रतिनिधी आहे ना, तिन्हीच ग्रामपंचायतीमध्ये जाऊन कारभार करायचा. अशा सक्षम महिला दिल्याशिवाय खऱ्या अर्थानं आरक्षणाचं सार्थक झालेलं नाही. आणि आज आपण जर विचार केला तर आपला उमेदवार, मी याच्या आधी सांगेल, उमेदवारीच्या काळामध्ये किंवा वैभव शेठचं नाव मोठं आहे, वैभव शेठ पुरुष म्हणून पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये पुढं असणं स्वाभाविक आहे, परंतु कामकाजामध्ये उद्या जिल्हा परिषदला आपल्या ताई नक्की जाणार आहे, कल्पना ताई 100% जाणार आहे. मग त्या ठिकाणी वैभव असेल, आता माझी पण म्हणजे भाऊदे आम्ही घरातले जाऊ, आम्ही कुठपर्यंत जाऊ लय झालं तर यांच्या जिल्हा परिषदेच्या गेटमध्ये, त्याच्यामध्ये आम्हाला एंट्री नाही, आतमध्ये जाऊन कामकाज कोणाला करायचंय ताईंना. मग सक्षम उमेदवार पाहिजे. आज आपल्याला एकच चेहरा असा सक्षम आहे, तुम्ही कंपॅरिझन करा, ताई स्वतः कल्पनाताई स्वतः MA M.Ed आहे, डबल ग्रॅज्युएट आहे, त्यांना प्रशासनाची जाण आहे. सभागृहामध्ये गेल्यानंतर समय सूचकता असली पाहिजे, नॉलेज असलं पाहिजे, बऱ्याचशा गोष्टी व्यवहारात आल्या कायदेशीर बाबत समजल्या पाहिजेत. असा सक्षमपणे निर्णय त्या ठिकाणी त्या घेऊ शकतात. त्या बाहेर येऊन आम्हाला विचारणार नाही वैभवला काय करायचं, आणि ते चालणारही नाही.
ते चालणार सुद्धा नाही. म्हणजे आपला उमेदवार हा किती उजवा आहे हा प्रत्येकाने विचार करा आणि अशा सक्षम उमेदवाराला आपण त्या ठिकाणी पाठवायचे. अशा ताई या सक्षम आहेत, त्यामुळे ताईंना 100% सर्व गाव पाठिंबा देणार आहे. म्हणजे अशा आपला आता प्रचार करताना वैभव आहे का तिकडं कोण उमेदवार असेल तो आहे, हे आता बाजूला आहे. आता उमेदवाराचंच कंपॅरिझन करायचे आपल्याला. सक्षम उमेदवार कोण आहे, तुमचे आमचे प्रश्न सभागृहात कोण मांडणार आहे, तिथं आलेले नोटिफिकेशन असतील, आलेले काय पत्रव्यवहार असतील, याचा अभ्यास कोणाला करणार आहे. आणि तो जर त्या घडीला तिथं कळला नाही तर तुमच्या प्रतिनिधीचं काही नेतृत्व चांगलं नाही, मी असं म्हणत. आणि तालुक्यातनं फार मोठी जबाबदारी ही महिलांवर आलेली आहे. आपल्या इकडं 8 गटापैकी अधिकृतरित्या 6 गट हे महिलांसाठी आलेले आहेत, पुरुषांचे 2च गट आहेत, म्हणजे 6 महिला त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि त्या जर आपण सक्षम, उच्च शिक्षित, पूर्ण कॅपॅसिटीच्या नाही पाठवल्या तर मग नावाला नुसतं महिलांचं रिझर्वेशन आहे, गेल्या आल्या, याला काय अर्थ नाही. आणि कल्पनाताई, तुम्हाला एक मोठी जबाबदारी आहे. आताच्या उमेदवारामध्ये तुम्ही सगळ्यात उच्च शिक्षित उमेदवार आहात, डबल ग्रॅज्युएट. मी सगळ्या उमेदवारांचा, महिलांचा अभ्यास म्हणजे माहिती घेतली, तुमची जबाबदारी आहे आणि तुम्ही ती सक्षमपणे पार पडाल. तुम्हाला या सगळ्या महिलांचं नेतृत्व करण्याची संधी हा गट जिल्हा परिषदमध्ये देणार आहे. म्हणजे असे आदर्श व्यक्तिमत्व असलेल्या कल्पनाताई उभे आहेत, त्यांना आपण त्या ठिकाणी पाठवायचे. आणि थोडं गणामध्ये प्रगतीताई बडे आहेत, तिला एक राजकीय वारसा आहे, ती सुद्धा अगदी अगदी तशी वयाने खूप लहान मुलगी आहे ती, पण ती नक्की कॅप्चर करून आणि आहे. तिच्या कुटुंबाला पार्श्वभूमी आहे, तिचं कुटुंब सुद्धा एक जिल्हा आपला तालुका संघावर अध्यक्ष म्हणून काम केलेले अशोक शेटणी किंवा गावच्या राजकारणामध्ये आहे. बडे कुटुंबाचं कांदाळीमध्ये चांगले, एका वेळी एका कुटुंबातली बहीण भाऊ पंचायतीमध्ये सदस्य होतात, हे सुद्धा याच्यावरनं त्या कुटुंबाची पार्श्वभूमी आपल्याला कळते. म्हणजे अगदी सक्षम, परिपूर्ण, समाजभूक असे तिन्ही उमेदवार आपण दिलेले आहेत. आणि खऱ्या अर्थानं रोटेशनचा आपलं सॉरी महिलांना का रिझर्वेशन दिलं, त्या रिझर्वेशनचा खऱ्या अर्थाने आपल्याला जी आज दान करायची ती कल्पनाताईच्या रूपानं जाऊन महिला म्हणून सक्षमपणे तिने महिलांचे प्रश्न मांडले पाहिजे. हा झाला एक प्रश्न. दुसरा, शासनानं दरवर्षी दर पंचवार्षिकला गटाचं रोटेशन का करतात हो? गट का बदलतात, गटाची पुनर्रचना का करतात? त्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला एक अधिकारानं त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे. जर कायमच जर एक गट रिझर्व्ह राहिला किंवा कायमच एक गट राहिला तर मग ठराविकच मोनोपॉली होते. म्हणून दरवेळेला गटाच्या पुनर्रचना होतात आणि त्या पुनर्रचना होण्याचा हेतू तोच असतो की प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. आपल्या गटातल्याच उमेदवाराला निवडून द्यायचे, आपल्या गटातले उमेदवार सक्षम आहे, आपलं का आपण म्हणतो ना आपलं पोरगं कसं असू आपण त्याला जोपासलं पाहिजे, त्याला संधी दिली पाहिजे. दुसऱ्याचं पोरगं लय उड्या मारतं म्हणून त्याला आपल्या अंगणात घ्यायचं नाही, त्याच्या अंगणात त्यांनी खेळायचं, आमच्या अंगणात आमचं पोरगं खेळल, आम्ही त्याला ट्रेन करू. म्हणजे आपल्या गटामध्ये तिसऱ्याला थारा नाही.
तुम्ही काय असाल तुमच्या गटात तुम्ही खेळा, तुमचं लय कर्तृत्व असेल तुम्ही तिथं गाजवा. दुसऱ्याच्या अंगणात येऊन जर तुम्ही म्हणत असाल आम्ही लय हुशार आहे, ते आम्ही मानणार नाही. आम्हाला आमच्या व्यक्ती खूप चांगल्या आहेत, त्यांना एक्सपोजर मिळायला पाहिजे होतं, ती संधी आता आलेली आहे आणि या संधीचा आपण सर्वांनी फायदा घ्यायचा. आणि मी सर्व ग्रामस्थांना विनंती करेन, मला 100% खात्री आहे बोरी बुद्रुक बोरी खुर्द वेगळं नाही, हे मी आज म्हणतोय असं नाही. मी बोरीतल्या कुठल्याही त्याच्या असेल तर माझं हे वाक्य पूर्वीपासून आहे का बोरी बुद्रुक हे बोरी खुर्द आम्ही एकच आहोत. तेव्हा मला खात्री आहे बोरी बुद्रुकची मंडळी सगळी एक आदर्श अशा आपल्या सुनेला बहिणीला आपण त्या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये पाठवायचे. संपूर्ण बोरी आपल्याबरोबर राहणार आहे. आणि ज्या ज्या वेळेला बोरी ह्या गटामध्ये बोरी खोडत, त्यावेळेला मला वाटतं बोरी खोडत का बोरी युरिया असा गट होता, त्यावेळेला सुद्धा शारदाताईंना आपण प्रचंड मताने निवडून दिलंय. महिलांचा हा याच्यावरती महिलांचाच हक्क आहे या गटावर असं मला वाटतं, कारण आम्हाला पुरुषाची काय संधी बोरीला कधी मिळाली नाही, आम्ही बरेच प्रयत्न केले, असं काय हरकत नाही, पण आपल्या महिला सक्षम आहे. मी आदर्श म्हणजे जाणीवपूर्वक उल्लेख करीन की शारदाताई सुद्धा त्यावेळेला ह्या गावच्या सरपंच होत्या आणि त्यांना जिल्हा परिषदला संधी दिली. ताईंनी सुद्धा जिल्हा परिषदमध्ये एक आदर्श सदस्य म्हणून त्यांनी काम केलेले आहे आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवून कल्पनाताई तुम्हाला सुद्धा तिथं काम करायचं आणि तुम्ही सक्षमपणे कराल याची मला खात्री आहे. मी सर्व बांधवांना, सर्व ग्रामस्थांना या ठिकाणी एक नम्र आवाहन करतो की आपणाला ही आलेली जी संधी आहे, जे आदर्श नेतृत्व आपल्या तालुक्याचं आदरणीय अतुल शेठ बेनके असतील, कोले साहेब असतील, काळे साहेब असतील, यांनी हा निर्णय जाणीवपूर्वक विचाराअंती सगळा अभ्यास करून घेतलेला आहे. काही टेक्निकमुळे आपल्याला तो शेवटच्या क्षणी दिला, कारण काही गोष्टी फार अवघड असतात काही निर्णय घ्यायला, पण त्यांनी धाडसाने जो निर्णय घेतलेला आहे तर त्या निर्णयाला पुढं बाधा न लागता त्यांना आपण दाखवून देऊ की तुम्ही घेतलेला निर्णय 100% योग्य होता. ही जबाबदारी तुमची आमची वाढलेली आहे आणि त्याप्रमाणे प्रचंड मताधिक्याने ह्या गटातले उमेदवार पाठवायची जबाबदारी तुमची आमची आहे. एवढंच मी या ठिकाणी नमूद करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.